नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण रक्षाबंधन स्पेशल अगदी पाचच मिनिटांमध्ये तयार होणारी एकदम टेस्टी अशी शेवयाची खीर बनवतोय. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट सुद्धा तुम्ही काही स्वीट बनवायचं असेल तर बनवू शकता. चला तर रेसिपी सुरू करूयात. इथे शेवयाची खीर बनवण्यासाठी मी शिवम्स रॉयल शेवया हे पॅकेट वापरणार आहे. त्या अगदी रोस्टेड आणि अशा बारीक अशा शेवया असतात, त्यामुळे खीर अगदी झटपट होते. अनेक वेगवेगळ्या शेवया आपल्याला बाजारमध्ये मिळतात, परंतु आज मी रोस्टेड शेवयाची खीर बनवणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये आपण दोन मोठे चमचे इतकं तूप घातलेलं आहे. तूप चांगलं आपलं वितळलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार काजू, बदाम तसेच बेदाणा मी घातलेला आहे. तर इथे ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. तर हे ड्रायफ्रुट्स अगदी बारीक गॅसवरती आपण साधारणतः एक ते दोन मिनिटाकरता चांगले तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, मी याला दोन मिनिटे परतून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट चांगले असे परतले गेलेले आहेत. बेदाणा सुद्धा अगदी फुललेला आहे. त्यानंतर यामध्ये मी एक वाटी इतक्या या शेवया घातलेल्या आहेत. तर तुम्ही या शेवयांचा कलर सुद्धा बघू शकता, रोस्टेड आहेत त्यामुळे त्याचा कलर थोडासा डार्क आहे. आता आपण या शेवया तुपामध्ये साधारणतः एक मिनिटाकरता परतून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी बारीक गॅसवरती मी या शेवया चांगल्या तुपामध्ये भाजून घेतलेल्या आहेत. ऑलरेडी या रोस्टेड आहेत त्यामुळे याला जास्त असं परतण्याची गरज नाही. तर इथे तुम्ही बघू शकता शेवया आपल्या तुपामध्ये चांगल्या मिक्स झालेल्या आहेत. आता इथे मी दोन वाट्या इतकं दूध घातलेलं आहे. जर तुम्हाला जास्त पातळ खीर हवी असेल तर तुम्ही इथे दोन ऐवजी तीन वाट्या सुद्धा दूध वापरू शकता. आता याला चांगलं आपण हलवून घेऊयात. शेवयाची खीर आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. तर आज आपण इन्स्टंट अशी ही शेवयाची खीर बनवतोय. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी इतकी साखर घातलेली आहे. आणि साखर घातल्यानंतर सुद्धा आपण याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, थोडं मिक्स केल्यानंतर मी इथे साधारणतः दहा ते बारा केशरच्या काड्या दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्यामुळे त्याला छान असा कलर आलेला आहे. तर इथे मी केशर सुद्धा घातलेला आहे, त्यामुळे खीरीला एक छान असा स्वाद येतो, तसेच कलर सुद्धा एकदम मस्त येतो. तर थोडंसं आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे एक चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे आणि ही सुद्धा आपण आता खिरीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी बारीकच ठेवलेली आहे. तर असंच आपण याला अगदी पाच मिनिटाकरता शिजत ठेवणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, काही मिनिटांमध्येच याला बारीक अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. अधूनमधून असं हलवत राहायचं आहे. आणि आता तुम्हाला इथे मी दाखवते, अगदी दाटसर अशी ही आपली खीर बनलेली आहे आणि कलर सुद्धा याचा थोडासा बदललेला आहे. तर अगदी इन्स्टंट होणारी एकदम टेस्टी अशी शेवयाची खीर झटपट तुम्ही बनवू शकता. तर रक्षाबंधनासाठी तुम्ही सुद्धा या प्रकारे काही स्वीट बनवायचं असेल तर ही खीर नक्कीच बनवू शकता.
तर इथे ही आपली खीर बनवून तयार आहे. सर्व करूया एका बाउलमध्ये. ही अगदी छोटीशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण आपण अजून छान छान अशा रेसिपी अपलोड करणार आहोत. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान एकदम मस्त आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.